<laughs>
हे घे.
अरे याचं काय, हा काय एवढा अडकलाय मोबाईल मध्ये?
अहो राहू द्या, दोन दिवस शाळेला सुट्टी आहे, अभ्यासातून ब्रेक घेतला तर काय फरक पडतो? किती टेन्शन असतं मुलांना अभ्यासाचं.
पण म्हणून काय मोबाईल द्यायचा का? अशाने सवय लागणार ना त्याला मोबाईलची.
अहो तेवढंच खुश होतो हो पोरग, बघा कसा हसतोय. असा हसरा चेहरा बघायला मिळतो का सांगा बरं मला?
एक मिनिट, तुला त्याला हसतानाच बघायचंय का?
हो.
मग आपण त्याला घेऊन नाटकाला जाऊ. नाटक कुठलं विचार बरं?
कोणतं?
albatyagalbatya, धमाल comedy नाटक. अरे पोट दुखेस तोपर्यंत हसणार तो काय, तू पण हसणार. माझ्या मैत्रिणीचं नाटक आहे ना.
विश्वविक्रमी बालनाट्य albatyagalbatya.
अहो त्याच नाटकाबद्दल बोलतात ते बघा.
काय मग बाल दोस्तांनो, येत आहे ना?
हो, अरे ही काय माझी मैत्रीण श्रद्धा.
डिजिटलच्या दुनियेतून बाहेर येऊया आणि albatyagalbatya सोबत जादुई सफर अनुभवूया.
अरे <laughs>
श्री शिवाजी मंदिर दादर येथे सलग सहा प्रयोग,
क्या बात आहे.
आणि काय रे, तू स्वतः बसलाय मोबाईल मध्ये डोकं घालून. आई वडिलांकडूनच मुलं शिकतात ना, मग त्यालाही तीच सवय लागणार. तुलाच बोलतेय मी.
पण उद्या नाटकाला जायचंय ना, चला आता अभ्यास करून घेऊया, ठीक आहे? चल उठ.
नाटकाला जायचं उद्या आपल्याला.
चला.
आई खरंच? हो.
पुन्हा घेतला मोबाईल हातामध्ये, फेकून देतो.
दोन तास लहान मुलांना मोबाईल पासून वेगळं ठेवणारं एकमेव नाटक albatyagalbatya यो.